आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
कुख्यात गँगस्टर रवी पुजारी याच्यासाठी काम करणाऱ्या गुंडाकडून गुन्हे शाखेच्या युनिट 2 ने 2 पिस्टल व 6 काडतुसे जप्त केली आहेत. निलेश ज्ञानेश्वर भरम वय 35 वर्षे राहणार साई सिद्धी चौक आंबेगाव असे या गुंडाचे नाव आहे. भारती विद्यापीठ पोलिसांनी 2016 मध्ये निलेश भरम याला पकडले होते. गँगस्टर रवी पुजारीसाठी तो काम करीत होता. पुणे पोलिसांनी त्याच्यावर मोक्का कारवाई ही केली होती. गुन्हे शाखेच्या युनिट 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार उज्ज्वल मोकाशी, शंकर कुंभार व संजय जाधव यांना बातमी मिळाली की आंबेगाव येथील दरी पुलाजवळ एक जण अग्निशस्त्र घेऊन थांबला आहे. या माहितीवरून पोलिसांनी तेथे जाऊन बातमीप्रमाणे एकाला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्याने निलेश भरम असे नाव सांगितले. त्याच्या अंग झडतीमध्ये 86,000 रुपयांचे 2 पिस्टल व 6 जिवंत काडतुसे मिळून आली. आंबेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निलेश भरम याच्यावर यापूर्वी भारती विद्यापीठ, सहकारनगर, स्वारगेट, कोंढवा खडक, बिबवेवाडी हवेली व पनवेल येथे खुनाचा प्रयत्न, गोळीबार, दरोडा, दरोड्याचा प्रयत्न, खंडणी यासारखे एकूण 16 गुन्हे दाखल आहेत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपआयुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप मानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, अमोल रसाळ, पोलीस अंमलदार उज्ज्वल मोकाशी, शंकर कुंभार, संजय जाधव, शंकर नेवसे, निखिल जाधव, विजय पवार, नागनाथ राख, विनोद चव्हाण, राहुल शिंदे, अमोल सरडे, संजय आबनावे, प्रमोद कोकणे, पुषेंद्र चव्हाण यांनी केली आहे.